नाही, आउट नाही झालं, आउट नाही झालं. दाखव, दाखव, दाखव भैया, दाखव. हा. ओ शॉट. मस्त खेळू राहिला ते cricket. दाखव ना, फेक. खालून फेकू, खालून फेकायचं म्हणतो. Out, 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 out. बर बर, डबल डबल. चाल. हा, खेळ ना, खेळ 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 खेळ. होय तिकडं. बर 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 बर. मस्त cricket खेळत आहे आलोक आणि त्यांचे मित्र. ही आली आहे. हा, आली आहे, आरामशीर फेक ना बाई. हा. अव तयार तर होऊ दे त्याला. तू तयार होय भैया, जा. आराम से, आराम. ए, नाली में जा रहा.
बॉल ही गुम जाता तुम्हारा, है की नाही? बॉलच काय हरपून जातो यांचा.
आउट आहे.
आलोकना आउट केला आहे. आलोकना एक विकेट घेतली. आता आलीची विकेट पण आलोक घेणार आहे, आहे की नाही आलोक? बर.
अरे, इथं ऊपर फेकतं का?
हे एवढं वरतून नसतं फेकत, खालून फेकत असतात रे.
बॉल भी ऊपर जातो ना, फेकतात ना थोडी.
जास्त जोरात नको टाकू भैया, भिंती. आउट, आली आउट.
आता तुझी बारी आहे ना. अरे.
तर तुम्हाला आमच्या जर या cricket चा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.